मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री वयोश्री योजना याच्या पात्रता अटी काय आहे त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा अर्ज आपल्याला कुठे करायचा आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच योजनांचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये कोण पासष्ट वर्षांवरील वयोवृद्ध असेल तर त्यांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना इथे सुरू झालेली आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं वयोवृद्धांना राज्य शासन या ठिकाणी तीन हजार रुपये हे देणार आहे. यामध्ये राज्यातील पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना वयोमानापरत्वे येणारे अपंग असेल, अशक्तपणा असेल यावर उपाय योजना करण्याच्या दृष्टीने आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित राहण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजनेला राज्य मंत्रिमंडळाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि प्रशिक्षणासाठी एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. पात्र लाभार्थ्यांच्या ज्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्यांच्या बँकेमध्येच हे पैसे जमा होणार आहेत. जर ज्यांचे नसतील तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. मित्रांनो, याच्यामध्ये केंद्र सरकारची अशाच पद्धतीची योजना आहे, ती राष्ट्रीय वयोश्री योजना या नावाने आहे, परंतु ती ठराविक जिल्ह्यांमध्येच राबवली जात आहे. ही योजना जी आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना ही संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे. यामध्ये ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्त यांच्या मार्फत या योजनेची अंमलबजावणी ही केली जाईल. यामध्ये वयोवृद्धांना या योजनेचा चांगला लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण पात्रतेचे निकष या ठिकाणी पाहिले तर याच्यामध्ये लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झालेली असायला हवी. त्याचबरोबर पासष्ट आणि त्यापेक्षा जास्त वय असलेल्यांकडे आधार कार्ड असणं हे कंपल्सरी आहे किंवा आधार कार्ड काढण्यासाठी केलेली पावती असेल ती सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळख दस्तावेज याच्यामध्ये जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा बीपीएल रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत वा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा आपण या ठिकाणी सादर करू शकतो. आपण जर याच्यामध्ये उत्पन्न मर्यादा पाहिली तर किमान दोन लाखांच्या आतमध्येच तुमचं उत्पन्न दाखला इथे लागणार आहे. हा तहसीलदार उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागेल. त्याचबरोबर लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र सुद्धा इथे लागणार आहे. मागील तीन वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासह कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. त्याचबरोबर निवड निश्चित केलेल्या क्षेत्रामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के या ठिकाणी महिला असणार आहेत. आता या योजना आहेत त्या योजनेसाठी आपल्याला अर्ज लवकरच ऑनलाईन सुरू होणार आहे. लवकरच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं पोर्टल जे आहे या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यावर जे पात्र ज्येष्ठ नागरिक असतील ते इथे अर्ज करू शकतील. याच्यामध्ये आपल्याला कागदपत्र कोणते लागतील ते आपण या ठिकाणी पाहूयात. इथे आधार कार्ड, मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, घोषणापत्र, वार्षिक उत्पन्न दाखला हा तहसीलदारांचा इथे लागेल, हाही दोन लाखांच्या आतमध्ये असायला हवा. शासनाने विहित केलेले अन्य काही कागदपत्रे आहेत ते त्यावेळेस आपण सांगितलं जाईल. ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला कळवलं जाईल. मोबाईल नंबर लागेल, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागतील. तर ही डॉक्युमेंट इतकी इथे लागणार आहेत. तर मित्रांनो, ज्यावेळेस हे फॉर्म सुरू होतील त्याची कल्पना तुम्हाला आपल्याला हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे याची सुद्धा माहिती तुम्हाला आमच्या या चॅनलवर मिळणार आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतरांना याची माहिती कळेल. जर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सर्वात अगोदर आम्ही अपलोड केलेले अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर समजणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.